नमस्कार, तुम्ही पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वीर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये सोडण्यात आलेल्या पाण्यासंदर्भात. आज दुपारी साडेबारा वाजता नीरा नदी पात्रामध्ये वीर धरणामधून पंचावन्न हजार क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जात आहे. आज साडेबारा वाजता हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यापूर्वीच नीरा नदी पात्रामध्ये सत्तेचाळीस हजार क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात आलं होतं. सकाळपासूनच हा पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ करण्यात आली होती. तुम्ही माझ्या पाठीमागच्या बाजूला पाहू शकता की कशा पद्धतीनं नीरा नदीला हे मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. या नीरा नदीत आलेल्या पाण्यामध्ये निरेतील दत्तघाट आणि दत्त मंदिर हे पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. नीरा नदीमध्ये आज नीरा खोऱ्यातून मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे पाणी सोडण्यात येते. नीरा खोऱ्यातील चारही धरणं आता पाण्याने तुडुंब भरलेले आहेत. आता आपण आहोत पुणे आणि सातारा या दोन्ही जिल्ह्यांना जोडणाऱ्या ब्रिटिशकालीन पुलावर. या पुलावर देखील पाणी थोडंसं आता येणार आहे. एक तासाभरानंतर याच पुलावरून पाणी वाहणार आहे, कारण पंचावन्न हजार क्युसेक्स वेगानं जर पाणी सोडलं तर या पुलावरनं ते जात असतं. नीरा खोऱ्यातून आज जर पाहिलं आपण तर भाटघर धरणामधून साधारण बावीस हजार सहाशे एकतीस क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जातं. नीरा देवघर धरणामधून सत्तर हजार नीरा देवघर धरणामधून सात हजार सहाशे भाटघर धरणामधून बावीस हजार सहाशे एकतीस क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जाते. नीरा देवघर धरणामधून सात हजार साठ क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जाते. गुंजवणी धरणामधून तीन हजार पाचशे सत्त्याण्णव क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जाते. या तीनही धरणामधून छत्तीस हजार आठशे पस्तीस क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात येते आणि ते वीर धरणामध्ये येते आणि वीर धरणामधून आता पंचावन्न हजार क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. त्यामुळे नीरा नदी काठच्या लोकांना प्रशासनाच्या वतीनं सावधानतेचा इशारा दिलेला आहे, सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि नीरा नदीकाठची जी गावं आहेत किंवा नीरा नदीकाठच्या गावातील लोकांना आता पूरस्थितीचा सामना करावा लागू शकतो.